तर मित्रांनो, आपण इथे चिल्ड्रन क्लब फोर टू फाईव्हची माहिती भरलेली आहे, हे बघा. पण हा जो डेटा आहे तो अजून सिंक्रोनाइज झालेला नाही, कारण इथं लाल पट्टी जी आहे ती आपल्याला दिसत आहे. ओके, तर यानंतर <coughs> इथे चिल्ड्रन क्लब सहा ते आठ पण आहे, मदर गट पण आहे, पहिली ते तिसरी. चिल्ड्रन क्लब सहा ते आठवर क्लिक केल्यानंतर इथेसुद्धा तुम्हाला नोव्हेंबर हा महिना दिसेल. ओके ओके तिथं पण नोव्हेंबर आहे. आपण चिल्ड्रन ग्रुपची माहिती ही नोव्हेंबरपासूनच घेत आहोत. यानंतर ही ही माहितीसुद्धा तुम्हाला भरायची आहे. ही माहिती पूर्ण भरल्यानंतर तुम्हाला इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे. ओके, सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही माहिती भरलेली दिसेल. तर मी इथं डमी माहिती भरून दाखवत आहोत तुम्हाला. आता हे बघा, इथे जो डेटा आहे तो सिंक्रोनाइज झालेला नाही, त्यामुळे तो एरर मारत आहे. आपण सगळ्यात अगोदर डेटा जो आहे तो सिंक्रोनाइज करू. आता आपला डेटा सिंक्रोनाइज झालेला आहे, कारण इथं जी आहे ती अशी आडवी रेष जी आहे ती आलेली आहे. ओके, आता देवपुढीमध्ये जाऊ, परत एकदा बघूया. चिल्ड्रन क्लब सहा ते आठ प्लसवर क्लिक करायचं, इथं महिना जो आहे तो सिलेक्ट करायचा, त्यानंतर इथं हॅमलेट जे आहेत ते सिलेक्ट करायचे, नंतर चिल्ड्रन क्लबची संख्या, एकूण मुले, शाळे सरकारी शाळेमध्ये असलेली एकूण मुले. ओके, तर सरकारीमध्ये तीन, खाजगीमध्ये सहा, इतरमध्ये झिरो, शाळेत नोंदणी न झालेले मुलं झिरो आणि स्वयंसेवकाचा पाठिंबा आहे असे ग्रु ग्रुप सॉरी स्वयंसेवकाचा पाठिंबा आहे असे किती ग्रुप आहेत तर ते दोन. सबमिट करायचं. ओके, हे झालं नोव्हेंबरसाठी. आता इथं मदर ग्रुप, तर इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की मदर ग्रुपची information आपण नोव्हेंबरपासून न भरता ऑक्टोबरपासून जी आहे ती भरत आहोत. ओके, तर इथं ऑक्टोबर महिना तुम्हाला दिसेल. तर मदर ग्रुपची information ही ऑक्टोबर महिन्यापासून आपल्याला भरायची आहे. आता इथं एकूण हॅमलेटची संख्या किती आहे, दोन. एकूण माता गट, किमान एक माता गट असलेले हॅमलेटची संख्या दोन, एकूण माता गटांची संख्या दोन, एकूण मातांची संख्या दहा, सेन्सस ॲक्टिव्हिटी कव्हर झालेल्या माता, एकूण इयत्ता पहिली तिसरीच्या मुलांची संख्या किती आहेत तेरा, किमान एक लीडर माता असलेल्या गटांची संख्या, वर्कशॉपमध्ये सहभागी असलेले. त्यानंतर इथं तुम्हाला त्यांची मीटिंग भरायची आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही माहिती भरली की ती माहिती आपल्याला इथं दिसते. त्यानंतर आहे शेवटचं लर्निंग कॅम्प With standard three to five in school. तर ही माहितीवर ज्यावेळेस आपण क्लिक करतो ना त्यावेळेस ही बेसिक information भरायची जवळजवळ सर्वच व्यक्ती विसरतात आणि direct U C L U C एलवर click करतात. आणि you C एलवर क्लिक केल्यानंतर मग इथं आपल्याला जे आहे महिना सिलेक्ट होतो. इथं ज्यावेळेस आपण माहिती टाकायला जातो त्यावेळेस अशा प्रकारे जे आहे एरर आपल्याला येतो. काय येतो? तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आधी बेसिक information जी आहे लर्निंग कॅम्पची ती भरावी लागेल. ती कुठं आहे? इथे आहे. तर चला बेसिक इन्फॉर्मेशनवर क्लिक करू, प्लसवर क्लिक करू, महिना सिलेक्ट करू, नोव्हेंबर. कुठे चालतो कॅम्प? शाळेमध्ये. शाळेचे नाव म्हणजे टाकायचं झेड पी पी एस जिल्हा परिषद देवपुडी. ओके, व्यवस्थित टाका. डायस कोड टाकायचा जो आहे शाळेचा. नंतर शाळा कितवीपासून कितवीपर्यंत आहे, तर शाळेतील एकूण शिक्षकांची संख्या, परिचय व गोष्ट स्तरातील मुलांना मदत करणारे एकूण शिक्षकांची संख्या, कॅम्पचा फेज टू, नोंदणी झालेले एकूण पहिली ते दुसरीचे मुलं बारा, तिसरीची मुलं सहा, मग चाचणी किती मुलांची झाली सहा, कॅम्पसाठी निवडलेले मुलं सहा, मग चौथीचे मुलं किती समजा चला बारा, चाचणी झालेली बारा, एल पी एससाठी किती निवडलेत आपण आठ, पाचवीचे मुलं बारा, एकूण चाचणी झालेली मुलं दहा, एल पी एसमध्ये आलेत सहाच फक्त, एकूण तिसरीचे. आता इथं बघा मुलांचे वर्गीकरण करायचं आहे लिंगानुसार. ओके, तर इथे आपल्याला लिंगानुसार वर्गीकरण करायचे आहेत, म्हणजे टोटल सहा आहेत, त्यापैकी मुलं किती आणि मुली किती. चला तीन मुलं तीन मुली, इथे किती आहेत आठ मुलं आहेत, तर टोटल चार चार केले आपण. हे तुम्हाला तुमच्या बुकलेटमधून करायचे आहेत, जे योग्य आहे ते भरा. मी इथं डमी डेटा भरत आहे. त्यानंतर सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर आता इथं ही माहिती एकदाच भरायची आहे आपल्याला. ओके, देवपुडीमध्ये लर्निंग कॅम्पमध्ये बेसिक information भरलेली आहे. ओके, आता परत लर्निंग कॅम्पमध्ये आता तुम्ही हे बेसलाईन you C L भरायची अगोदर, नंतर एल पी एस भरायचं. तर अशा प्रकारे माहिती भरायची आहे.